आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत का आणि कशासाठी करतात. हा महिना हिंदू धर्मात अतिपवित्र मानला जातो. या कालावधीमध्ये केलेली पूजा, जप आणि व्रत विशेष फायदेशीर मानले जाते. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू व लक्ष्मी देवी यांना मानला जातो. या दिवशी केलेली पूजा एक घरात समृद्धी देते, दोन धनलक्ष्मीची प्राप्ती, तीन कुटुंबियाचे सुख, चार मनशांती व सद्गुणाची वृद्धी. मार्गशीर्ष गुरुवार का करतात? लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी. मार्गशीर्ष गुरुवार गृहिणी लक्ष्मीची आराधना करतात. असे मानले जाते की या महिन्यात लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते. तिचा आशीर्वाद मिळावा म्हणून हा व्रत केला जातो. या व्रतामुळे घरात आर्थिक अडचणी कमी होतात, कामात प्रगती होते, घरात शांतता, एकता आणि ऊर्जा वाढते. अविवाहित मुली हा व्रत श्रद्धेने करतात, कारण महालक्ष्मी प्रसन्न झाल्यावर योग्य जोडीदार लाभतो असे मानले जाते. गुरुवारच्या उपवासाने मनातील नकारात्मकता दूर करते, मन संयम आणि आनंद वाढतो. या दिवशी महिलांनी पिवळे वस्त्र घालणे शुभ मानले जाते. लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही, तर आनंद, शांतता, आरोग्य, कुटुंबातील प्रेम, सौभाग्य हेही लक्ष्मीची रूप आहेत. मार्गशीर्ष गुरुवारी संपूर्ण कुटुंब एकत्र पूजेत सहभागी होते. ही परंपरा आपल्याला एकत्र ठेवते. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवार हा केवळ एक व्रत नाही, तर समृद्धी, शांती, संस्कार आणि श्रद्धेचा उत्सव आहे. ज्या ठिकाणी भक्ती आणि स्वच्छ मन असते, त्या ठिकाणी लक्ष्मीचे आगमन होणे निश्चित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील नारळाचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्ण आणि श्री लक्ष्मी यांना अर्पण केलेला अतिपवित्र काळ मानला जातो. या महिन्यात नारळाला श्रीफळ म्हणून विशेष मान आहे. नारळावरील तीन डोळ्यासारख्या खुणा असल्यामुळे त्याला त्रिदेवता लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे मार्गशीर्षात नारळाला देवीचे रूप समजून पूजले जाते. शुभफल आणि समृद्धीचे प्रतीक. नारळाला हिंदू संस्कृतीत धन, अन्न आणि समृद्धीचे फल म्हणून ओळखले जाते. मार्गशीर्ष महिन्यात घरात पूजेसाठी नारळ ठेवला की लक्ष्मी प्राप्ती, घरातील मंगल कार्य, अन्नधान्याची भरभराट. नारळाचे कठीण कवच म्हणजेच मनातील अहंकार, आतील शुभ्र गर म्हणजे सात्विकता आणि त्यातील पवित्र पाणी म्हणजे जीवनाची ऊर्जा मानली जाते. मार्गशीर्षात स्त्रिया मन शुद्ध आणि शांततेसाठी व्रत करतात. नारळाची पूजा केल्याने घरात सात्विकता वाढते असे मानले जाते. या महिन्यातील गुरुवारचे व्रत, दीपपूजन, पाच कथा आणि लक्ष्मीपूजनमध्ये नारळ नेहमी अर्पण केला जातो. नारळाला देवीचे आसन म्हणून त्यावर हळदी, कुंकू, फुले वाहिली जातात. त्यामुळे पूजा अधिक फलदायक होते. व्रत उद्यापनाचे विशेष महत्त्व. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करताना नारळ दान करणे, नातेवाईकांना वाटणे किंवा देवास अर्पण करणे ही प्रथा आहे. यामुळे व्रत सिद्ध होतो आणि कुटुंबियांच्या कल्याणासाठी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतात. नमस्कार मंडळी, यंदाच म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, गुरुवार किती आलेले आहेत, चार आहेत की पाच आहे, याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत.
त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग जाणून घेऊयात यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे आणि किती गुरुवार आलेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. एकोणीस तारखेला अमावस्या सुरू होऊन वीस तारखेला अमावस्या संपणार आहे. म्हणजे एकवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर, चौथा गुरुवार अठरा डिसेंबर. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चारच गुरुवार आलेले आहेत.